राज्यातील सर्व शेतकरी संपावर गेले तर आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणचे आठवडे बाजार, दूध संकलन केंद्र बंद ठेवून तालुक्यातील शेतकऱ्यांनी या शेतकरी संपास उत्स्फूर्तपणे पाठिंबा दर्शवला आहे. विविध मागण्यांसाठी राज्यातील शेतकरी संपावर गेलेत. आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द येथील शेतकऱ्यांनी आठवडे बाजार बंद ठेवलाय, तर तालुक्यातील बहुतांशी दूध संकलन केंद्र, डेअरी बंद ठेवण्यात आल्यात. मंचर बाजार समितीतील आडत आणि व्यापारी संघटनेने देखील या शेतकरी संपास पाठिंबा दर्शवलाय. दररोज शेतकऱ्यांची रेलचेल असणाऱ्या मंचर बाजार समितीमध्ये कोणत्याही मालाची आवक झाली नाहीये. शेतकरी कर्जमुक्तीबरोबरच शेतीमालास हमीभाव मिळावा अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी संपावर गेलाय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्वरित पावले उचलावीत अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
एक सुद्धा डाग आलेला नाही, पूर्ण शुकशुकाट झालेला आहे. शेतकऱ्यांनी पूर्णपणे संपात सहभागी होऊन पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि या संपात सर्व आडतदार व सर्व शेतकरी बंधू पूर्णपणे सहभागी आहोत. सर्व व्यापारी या संपामध्ये सहभागी आहे.
शेतकऱ्यांच्या अनेक वर्षांच्या मागण्याच्या अनुसार जो आज शेतकऱ्यांनी संप पुकारला आहे, दूध, भाजीपाला व अनेक शेतीमाल या संदर्भात आमचाही शेतकऱ्यांना पाठिंबा आहे. आम्ही पण दूध संकलन करतो, पण आज आजपासून दूध संकलन बंद केलेलं आहे.
शेतकऱ्यांचा संप हा तीव्र होत चालला असून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी शेतकऱ्यांची विनंती आहे.
दिनेश बानखेले, सह स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.